नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विशाळगडावरील झालेलं अतिक्रमण या पार्श्वभूमीवर विविध संघटनांकडून त्या अतिक्रमणाचा विरोध होतोय. अशातच 13 तारखेला घडलेला हा प्रकार व त्याचे प्रतिसाद सांगली जिल्ह्यामध्ये कुठेही उमटू नयेत या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पत्रकार परिषदेमध्ये नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचं आवाहन केलं की नागरिकांनी कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता जर का कुठेही असे अनुचित प्रकार घडत असतील तर त्यांनी पोलीस मुख्यालयाशी संपर्क साधावा, असंही पोलीस अधीक्षकांनी नागरिकांना आवाहन केलं. त्याचबरोबर सोशल मीडियावर कुठलीही चुकीची माहिती किंवा अफवा पसरवण्याची पोस्ट केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल व नागरिकांनी शांतता बाळगावी असंही आवाहन सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलं.